Pornima Kitchen आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोथंबीर वडी. त्यासाठी घेतलेले साहित्य, कोथिंबीर घेतलेली आहे मी, बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धा बाउल, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आठ नऊ, तीळ घेतलेले आहेत दोन चम्मच, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत पंधरा ते वीस, ओवा घेतलेला आहे दोन चम्मच छोटे. कोथिंबीर मी आता कट करून घेते. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्यांनी. कोथिंबीर अशी बारीक कट करून घ्यायची. आता ही सगळी कोथिंबीर मी अशीच कट करून घेणार आहे. कोथिंबीर सगळी कट करून झालेली आहे. मी आता ही बाउलमध्ये टाकते. मिरच्या आणि लसूण कुटून घेते. आता कुटून झालेला आहे, थोडं जाडसर कुटलं आहे. आता मी बेसन पीठ टाकते कोथिंबीरमध्ये. मिरची आणि लसूण कुटून घेतलेला ते टाकून देते. तीळ टाकते, ओवा टाकते, थोडंसं मी हातावर चोळून घेते. आता मी पाणी टाकते, थोडं थोडं करत टाकते. थोडं ओलसर पाहिजे आपल्याला भरपूर, आपण जसं भज्यांना बनवतो तसं. चवीनुसार मीठ टाकते. आता मी चांगलं मिक्स करून घेते. मिक्स झाले चांगलं. आता हे दोन ते तीन मिनटं मी हे असं झाकून ठेवते. प्लेट घेतलेली आहे मी, आता त्याला तेल लावून घेते थोडं, सगळीकडून लावून घ्यायचं. आता मी हे मिश्रण केलेलं सगळं याच्यामध्ये टाकते. आता हे एकसारखं लाव असं हे करते, एकसारखं ठेवते.
कढई घेतली, कढईमध्ये मी पाणी टाकलं आहे, एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये स्टँड टाक ठेवते. आता हे याच्यात ठेवून देते मिक्स केलेलं मिश्रण. आता मी झाकण लावून ठेवते पंधरा मिनटं. आता झाकण ठेवते. पंधरा मिनटं झाले आहेत, मी आता झाकण काढते. आता मी हे गार होऊ देते. कोथिंबीर वडी आता मी मस्त बारीक अशी कापून घेते. आपली हवी तशी आपण कट करू शकतो. छोट्या छोट्याच करते मी. सगळ्या कोथिंबीर वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. ही साईज घेतलेली आहे. आता आता मी तळून घेते. तेल मी गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. आता मी कोथिंबीर वड्या तळून घेते. मस्त लालसर तळून घेते, खूप छान लागतात. लाल झाले आहेत. आता मी काढून घेते. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.